नमस्कार मुलांनो. हा चला, आज एक नवीन खेळणी तुमच्यासाठी आणलेली आहे पहा, दशमान परिमाणाची. हां, तर आता या ठिकाणी सर्वांनी येऊन काय करायचं आहे, एक एक संख्या तयार करून त्यातले दशक एकक सांगून पुन्हा संख्या सांगायची आहे. ठीक आहे, चला पहिलीपासून सर्वजण या. पहिलीची साक्षी आहे अगोदर. चल चल तयार करा. हम्म. हम्म.
सरी पण
हा ढकला की. Very good. किती झालं, काय झालं सांग.
अकरा.
हा, एकक किती आहेत? एकक किती आहेत?
एक एक दशक एक एक
एक, दशक एक, बरोबर आहे. संख्या काय तयार झाली?
अकरा.
छान, टाळ्या वाजवा. आर्यन चल संख्या तयार कर. अरे एक इथं बघ, एकक किती आहेत?
दोन.
हा, आणि दशक किती आहेत?
एक.
किती संख्या तयार झाली?
बारा.
बारा. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा रे. हा समर्थ आला पुढं, या. चला, एकक किती?
एक. तीन.
हा, दशक किती?
दोन. एक.
हा, दशक बघ नीट किती आहेत. दशक किती आहेत?
एक.
एक. आणि एकक किती आहेत?
तीन.
संख्या कोणती तयार झाली?
तेरा.
तेरा. छान, टाळ्या वाजवा रे. चला पुढं कोण आहे? चला श्रावण, श्रावण, श्रावण चल. हा चला संख्या तयार करा. हा, एकक किती आहेत?
चार.
चार. दशक एक.
एक.
संख्या कोणती तयार झाली?
चौदा.
चौदा. छान, टाळ्या वाजवा. चल प्रियंका, नाही प्रियंका सांगा. चला आता तू काय कर, आणखीन ही संख्या बदली पुढची इथले घे. हा सांग आता काय, एकक किती आहेत? बघ एकक किती आहेत?
पाच.
पाच. दशक एक, दशक एक.
एक.
हा मग संख्या काय तयार झाली?
पंधरा.
पंधरा. छान, टाळ्या वाजवा रे.
मी महादेव वर्ग चौथी संख्या वाचन करून दाखवतो.
एकक स्थानी काय घेतोय?
एकक स्थान आठ,
हा, एकक स्थानी घेतला आठ. ठीक आहे. दशक स्थानी
नऊ,
बर, तुला जे घ्यायचे ते घे पटकन. हा, शतक स्थानी बर.
पाच,
पुढचं घर कोणतं आहे?
हजार, सहा,
हजारच्या स्थानी सहा. पुढचं घर दश हजार, दश हजार स्थानी सात.
दस हजार, सात,
पुढचं घर लक्ष, लक्ष स्थानी
लक्ष, नऊ,
नऊ. बर, दशलक्ष स्थानी
तीन,
तीन. पुढचं घर कोटीच्या स्थानी
कोटी, पाच.
पाच घेतो. ठीक आहे. दशक दशकोटीच्या स्थानी
सात.
सात. पुढचं घर, पुढचं घर कोणतं आहे?
अब्ज.
अब्जच्या स्थानी
नऊ.
नऊ. हां, आणि पुढचं घर दस अब्ज, दस अब्जच्या स्थानी तीन.
तीन.
बर, ठीक आहे, घे नीट व्यवस्थित. ओके. हां, चला सांगा संख्या.
एकोणचाळीस अब्ज पंच्याहत्तर कोटी एकोणचाळीस लक्ष शहात्तर हजार पाचशे अठ्ठ्याण्णव.
छान, टाळ्या वाजवा रे. व्हेरी गुड, छान. नंतर कोण घेते? स्वप्नील.
स्वप्नील.
बर स्वप्नील, तू सांग, चल.
मी वर्ग दुसरा.
नाव तुझे?
स्वप्नील.
हा, चल. अंक बदलून घेतोय का? घ्या, चला. एकक स्थानी किती घेणार तू आता?
पाच.
ठीक आहे. पुढचं घर दशक स्थान, दशक स्थानी
पाच.
व्हेरी गुड. हां, शतक स्थानी
सात.
व्यवस्थित घे. हां, ठीक आहे. हजार स्थानी
चार.
चार. हां, बर. दश हजार स्थानी बर.
पाच.
पुढचं घर
लक्ष. लक्ष.
हां, लक्षस्थानी चार.
चार.
पुढचं घर दशलक्ष, दशलक्ष स्थानी दोन.
दोन.
पुढचं घर कोटीचं, कोटीच्या स्थानी बर.
कोटी. सात. तर इकडे बघा सर.
दशकोटीच्या स्थानी
नऊ. दोन.
दोन. पुढचं घर अब्ज, अब्जच्या स्थानी
अब्ज. तीन.
तीन. ठीक आहे. आणि दस अब्ज बरं राहू दे ते जरा. हां, चल घे. किती घेतोय? दोन.
दोन.
ओके, चला.
तेवीस अब्ज सत्तावीस कोटी चोवीस लक्ष पं चोपन्न हजार सातशे पंचावन्न.
व्हेरी गुड. बा, दुसरीच्या विद्यार्थ्यांना संख्या वाचलेली आहे. टाळ्या वाजवा रे. चला, पुढं कोण येते आणखीन? चला, आता कोण येते? विवेक. बर, चल विवेक सांग.
मी विवेक, वर्ग तिसरा.
हा, चला सांगा. संख्या बदलतोय का? घ्या, बदलून घ्या. एकक स्थानी किती घेतोय? पटकन घे, पटकन.
चार.
हा, चार घे व्यवस्थित. हां, दशक स्थानी बर.
सात.
शतक स्थानी
सहा.
बर. हजार स्थानी, हां, हजार स्थानी
सात.
बर. दस हजार स्थानी
आठ.
हा, लक्ष स्थानी
सहा.
बर. दशलक्ष स्थानी
पाच.
बर. कोटी, दशकोटी
सहा.
चार.
बर, अब्जस्थानी चार. किती? पाच.
पाच.
बर, आणि दस अब्जस्थानी राहू दे, दोनच. चल हां, वाचा संख्या वाचतोय ना तू?
हम्म.
हं? हा विवेक वाचतोय ना?
हम्म.
हा वाचा चला.
पंचवीस अब्ज सेहेचाळीस कोट कोटी सत्ता छप्पन लक्ष आठ सत्याऐंशी हजार सहाशे सत् चौऱ्याहत्तर.
छप्पन, सत्याऐंशी.
छान, टाळ्या वाजवा रे. चला पुढं कोण येते? आता कोण आहे? वैशाली. वैशाली, नाव आणि वर्ग सांगा.
मी वैशाली, इयत्ता चौथी.
मी.
चला अंक बदलून घेते का? घ्या. एकक स्थानी किती घेते?
पाच,
हं, पटापटा घ्या. दशक स्थानी सहा, शतक स्थानी सात, हजार स्थानी
सहा, सात, आठ,
आठ, हां दस हजार स्थानी
सात,
हां पुढचं घर लक्ष, लक्षाच्या स्थानी
सहा,
सहा, बर दशलक्ष स्थानी
चार,
चार, कोटीच्या स्थानी बर दशकोटीच्या स्थानी
पाच, पाच,
हां लक्षच्या सॉरी अब्जच्या स्थानी
चार.
चार आणि दश अब्जच्या स्थानी बर ठीक आहे दोन राहू द्या. हं.
चोवीस अब्ज पंचावन्न कोटी शेहेचाळीस लक्ष अठ्याहत्तर हजार सातशे पासष्ट.
परत एकदा वाच.
चोवीस अब्ज पंचावन्न कोटी शेहेचाळीस लक्ष अठ्याहत्तर हजार सातशे पासष्ट.
छान, टाळ्या वाजवा रे वैशालीसाठी. चला नेक्स्ट कोण आहे? चला पुढं कोण आहे? लक्ष्मी.
लक्ष्मी.
सांगा तुझं नाव आणि वर्ग सांग.
व मी वर्ग तिसरी.
माझे नाव
बरं चल हां. एकक स्थानी घेतलं चार, दशक स्थानी सात, शतक स्थानी हां हजार स्थानी
चार, सात, पाच, नऊ,
दस हजार स्थानी
सहा,
सहा. पुढचं घर
पाच,
कोणतं घर आहे ते लक्षाचं? हां असं सांगा तुम्हीच. पुढचं घर दशलक्ष ते तीन.
दलक्ष दस लक्ष कोटी कोटी
हां पुढचं घर कोटीच्या स्थानी
कोटीच्या
चार,
पुढचं घर दस
अब दस कोटी
दस
कोटी, दस कोटीच्या स्थानी हां पुढचं घर
सहा, तीन अब्ज.
अब्जाच्या स्थानी तीन. पुढचं घर
सजा होत नाही.
दस
दस अब्ज. हम्म, राहू दे ते दोन. हां हां, राहू दे, चला वाचा.
तेहतीस अब्ज चौसष्ट कोटी पस्तीस लक्ष सा एकोणसत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर.
छान. वर्ग तिसरीची लक्ष्मीनं बरोबर संख्या वाचलेली आहे. पहा पहा वर्ग तिसरीच्या लक्ष्मीने अकरा अंकी संख्या वाचलेली आहे सर्वांनीच. ठीक आहे. नंतर कोण आहे?
वैष्णवी.
वैष्णवी. चला पुढं प्रतीक्षा आलेली आहे. प्रतीक्षा तयार कर, नवीन एक संख्या तयार कर दशमान परिमाणेमध्ये. हां ठीक आहे, काय घेते बघ. हां सांग.
एक एक एकक दोन दशक एक शतक एक
एकक. हां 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 संख्या काय तयार झाली?
एकशे बारा बारा.
एकशे. छान, टाळ्या वाजवा रे तिच्यासाठी. चला पुढं कोण आहे? स्वप्नील. स्वप्नील झिरो करून दे रे स्वप्नीलला सगळं. स्वप्नील या बाजूला उभा राहा.
बाजू
ठीक. हां स्वप्नील तयार कर संख्या. सांग काय करायला. एक किती घेतोय?
तीन
तीन घे. बर चल ठीक आहे, तुझ्या मनाने घे. दशक तुझ्या मनाने काय वाटेल ते घे.
एक
ठीक आहे. शतक, शतक किती घेतोय?
एक एक
हां ठीक आहे, एक घे. नीट घे व्यवस्थित सेंटरला. व्हेरी गुड. हां किती संख्या तयार झाली?
एकशे तेरा.
हां एकशे तेरा. एकक किती आहेत?
तीन.
दशक आणि शतक.
एक. एक.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. हां समोर कोण आहे आता? वैष्णवी. तयार कर संख्या, तुला जे वाटते ती तयार कर. एक अंकी, दोन अंकी. हां एकक ठिकाणी किती घेतलंस तू? शून्य घेतले. बर ठीक आहे. दशक किती घेतलेस?
शून्य
एक. बर हां सांग एकक किती आहेत?
शून्य
शून्य म्हणायचं. आणि दशक एक.
एक.
संख्या कोणती तयार झाली?